नमस्कार मित्रांनो, बघा आता आपण बऱ्याच ह्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. आतापर्यंत बऱ्याच मित्रांनी, शेतकऱ्यांनी म्हणा, मग जे कामगार असतील त्यांनी म्हणा, बऱ्याच क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या हिशोबाने गुंतवणूक केलेली आहे. पण आता एक भारत सरकारची योजना आहे, भारत सरकारने चालू केलेली योजना आहे, ते म्हणजे अटल पेन्शन योजना. आणि बऱ्याच लोकांना याविषयी थोडंसं माहितीही नसते आणि ते मग थोडेसे दुसऱ्या ह्याच्यामध्ये पैशाची गुंतवणूक करतात आणि नंतर मग अडीअडचणीला त्यांना खूप मोठ्या अडचणीला सामना करावा लागतो. त्यामुळं मग आपण एक अटल पेन्शन योजनेविषयी व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि त्याविषयी आपण काय करणार आहोत, सखोल माहिती देणार आहोत. तर तत्पूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ आपल्याला काय होणार आहे तर पाहावयास मिळणार आहे. तर ठीक आहे, मग आता ही अटल पेन्शन योजना काय आहे, मग नेमका कशा प्रकारची आहे, ऐका ना, याविषयी आपण काय करणार आहोत, सविस्तर माहिती पाहणार आहोत. कारण आता आपल्याला वयाची 60 वर्षे उलटल्यानंतर पैशाची आर्थिकतेची गरज पडत असते. जोपर्यंत आपण 40, 45, 50, 55 वयापर्यंत आपण काम करू शकतो, शरीर धष्टपुष्ट असतं, त्यामुळं मग पैशाची आर्थिकतेची गरज नाही. पण नंतर म्हातारपणाला मग काय करावं लागते, याची अडचण पडते. त्यासाठी म्हातारपणाला पैशाची चिंता न करण्यासाठी ही एक भारत सरकारची योजना आहे आणि ही योजना आहे अटल पेन्शन योजना. मग ह्यामध्ये सर्व क्षेत्रातील लोक, सर्वच, मग ते नोकरदार वर्ग असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, आहे का नाही, 18 वर्षे ते 40 वर्षापर्यंतचे सर्वची सर्वच लोक, मग स्त्री पुरुष असेल, आहे की नाही, सर्वच ह्याच्यामध्ये काय करू शकतात, भाग घेऊ शकतात. आणि वयाचे 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन योजना त्यांना काय होते, चालू होते. त्यामुळं मग म्हातारपणाची चिंता आपल्याला करायची गरज नाही. म्हातारपणाला हमखास पैसे आपल्याला काय होणार आहे तर मिळणार आहे. तर ती पेन्शन योजना म्हणजे 5000 रुपये पेन्शन योजना, अटल पेन्शन योजना. आता ती कशी भेटणार, काय भेटणार, मग त्याच्यामध्ये आपला हिस्सा काय असणार, आहे का नाही. ज्याचं 18 ते 40 वर्षे वय आहे, मग ज्यांचं 18 वर्षे वय आहे, कमीत कमी 18, मग 18 वर्षे ज्या ह्यांचं वय आहे पेन्शनधारकाचं, त्याला महिन्याला 42 रुपये भरावे लागतात. आणि महिन्याला 42 रुपये भरून वयाच्या 60 वर्षापर्यंत त्यांनी 42 रुपये भरायचे आणि 1000 रुपये मंथली 60 वर्षाच्या पुढून त्याला भारत सरकारची ही योजना आहे, पेन्शन मिळते. आणि 18 वर्षे ते 40 वर्षेपर्यंत काय करता येतो, त्यामध्ये भाग घेता येतो. पैसे आपल्याला वयाच्या 60 वर्षापर्यंत भरावे लागतात. पण त्या पेन्शन योजनेमध्ये भाग घ्यायचा म्हणलं तर आपल्याला आपलं जे वय आहे 18 ते 40 तिथपर्यंतच्याच लोकांना त्या योजनेमध्ये भाग घेता येतो. आणि त्या पेन्शन योजनेचा लाभ घेता येतो. आता एखादा म्हणला आपल्याला 42पेक्षा 18 वर्षे वय आहे आणि मग तो जास्ती पैसे भरू शकतो. आपल्याला जास्तीत जास्त मग 1470, 1450 रुपयापर्यंत पैसे भरावे लागतात. 1450 रुपये जर मंथली तुम्ही भरले तर तुम्हाला वयाचे 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 5000 रुपये पर मंथली ह्या पेन्शन योजना काय होते, भेटते ते म्हातारपणाला. त्यामुळं मग म्हातारपणाची चिंता आता तुम्हाला करायची गरज नाही. अशी एक भारत सरकारची योजना आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये आहे. बऱ्याच लोकांनी यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. ही सुरक्षित गुंतवणूक आहे आणि मग सुरक्षित गुंतवणूक असल्यामुळं सर्वच लोकांनी बऱ्याच ह्या क्षेत्रामध्ये काय केलेले आहे तर पैसे गुंतवलेले आहेत. मग ज्यांना काही करायचं असेल त्याची मग आता ज्याला त्या योजनेमध्ये भाग घ्यायचा असेल एखाद्याला, आहे का नाही, एखादा कामगार असेल आणि मग तो पैसे त्याच्यामध्ये टाकू शकतो महिन्याला 100 रुपये, मग आहे का नाही 200 रुपये, असं काय करायचं आहे, ॲटो डेबिट आहे तुमच्या अकाउंटवर. एकदा त्याचं अकाउंट उघडल्यानंतर अटल पेन्शन योजनेचं ते तुमचे ऑटोमॅटिकली पैसे तुमच्या खात्याहून कट झाले जातील, आहे का नाही. 18 वर्षे ते 40 वर्षाच्या दरम्यान काय करू शकतात, जे कामगार असतील कोणीही ह्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात, सहभाग नोंदवू शकतात. त्यासाठी आता कागदपत्राचा विचार केला तर कागदपत्र सोपी आहे, तर तुमच्याकडे सर्वांकडेच आहे ते हे कागदपत्र. आधार कार्ड आणि बँक पासबुक हे सर्वच 18 वर्षाच्या पुढील सर्व कामगार म्हणा, मग जे नोकरदार असतील त्यांचा तर विषय सोडा, पण जे कामगार असतील, सामान्य असतील, शेतकरी असतील, ह्या सर्वांचा लोकांकडे असतं हे आधार कार्ड आणि बँक पासबुक. आणि या आधारला आणि बँकेला एकच मोबाईल लिंक लागतो आणि तो मोबाईल सक्रिय असणं आवश्यक आहे, म्हणजे चालू राहणं गरजेचं आहे. कारण तुम्ही मोबाईल त्याला लिंक केला आणि तुमचा मोबाईल हरवला, मग तुम्हाला हप्ते काटण्याचा अडचण आहे का नाही, तुम्हाला येणारे मॅसेजची त्याच्याविषयीची माहिती वगैरे ही काय द्वारे मॅसेजद्वारे येत असते. त्यामुळं मग ह्याची ते मोबाईल चालू असणं आवश्यकच आहे. ही एक केंद्र सरकारची, भारत सरकारची योजना असल्याकारणानं मग सर्वच लोकांनी काय करायचं आहे, याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, ज्यांना इच्छा आहे अशाचने. आणि मग म्हातारपणाची चिंता आपल्याला काय करायची आहे, दूर करायची आहे. ही एक शासनाची एक चांगली योजना काय केलेली आहे शासनाने हाती घेतलेली आहे, आणलेली आहे असं म्हणलं तरी काही अडचण नाही. आणि मग इतरत्र ज्या ठिकाणी आपण पॉलिसी करतो फ्रॉड होत्यात, कधी कधी त्या बुडल्या जात्यात, त्याचे पैसेही मिळत नाहीत. पण ही भारत सरकारची योजना सर्वांसाठीच पेन्शन योजना आहे, अटल पेन्शन योजना. त्यामुळं मग सर्वच लोकांनी जे गुंतवणूक करण्यास इच्छुक आहेत, 100-200 रुपये महिन्याला ते भरू शकतात.
महिन्याला, त्यांच्यासाठी ही एक योजना चांगली आहे. आणि ज्यांना काही खातं खोलायचं असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये काय केलेलं आहे, व्हिडिओच्या लिंक, मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही काय करू शकतात, अकाउंट उघडू शकतात. हे फ्रॉड वगैरे नाही. OTP वगैरे त्याला द्यावा लागतो. आधार लिंक, बँक पासबुक आणि आधारला मोबाईल लिंक असणं आवश्यक आहे. आणि ही एक केंद्र सरकारची योजना आहे, भारत सरकारची योजना आहे. त्यामुळं मग तुम्ही ही कधी काहींनी बऱ्याच लोकांनी ही अटल पेन्शन योजना काय केलेली आहे, ओळख ऐकलेली आहे. कधी काहींनी खातेही खोललेली आहे. तर मग त्यात फक्त काय करायचं आहे, महिन्याला 100 रुपयापासून, आता तसं तर 42 रुपयापासून ज्यांनी 18 वर्षाचं खातं आत खातं खोललं 18व्या वर्षी, ते 42 रुपयापासूनही भरू शकतात. 1000 रुपये मिळतील त्याला पेन्शन. पण थोडंसं 100, 200 रुपये, 200 रुपये मिनिमम भेटले, भरले तरी बरं आहे. मग ऐक नाही, 1000, 1500, 2000च्या आसपास तुम्हाला पेन्शन काय होऊ शकते, भेटू शकते. अशी ही एक केंद्र शासनाची योजना आहे. आणि मग बऱ्याच ह्यांनी काय केलेलं आहे, कामगार म्हणा, त्यानंतर नोकरदार वर्ग म्हणा, नोकरदाराकडूनसुद्धा काय केले जातं, ह्याच्यामध्ये पैसे कटवले जातात. पहिल्यांदा त्या नोकरदाराला पेन्शन योजना होती, पण ती आता पेन्शन योजना शासनाने बंद करून ही योजना काय केलेली आहे, लागू केलेली आहे. बरेच सामान्य वर्गसुद्धा काय करू शकतो, भरू शकतो. मग तुम्ही कामगार असताल, नोकरदार असताल, ऐका नाही, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही कंपनीमध्ये काम करत असताल, कॉन्ट्रॅक्टमध्ये असताल, कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गासाठी ही योजना एक चांगली आहे. आणि मग म्हातारपणाला तुमच्या पैशाची चिंता काय करायची आहे, सोडायची आहे. वयाच्या 60 वर्षे फिक्स तुमचे पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला ह्या पेन्शन योजनेचा काय करता येतो, लाभ घेता येतो. आणि कागदपत्राची पूर्तता म्हणलं तर कागदपत्र काय तुमच्याकडे सर्वांकडे अवेलेबल असल्या कारणानं मग कागदपत्राची ही चिंता सोडायची आहे, कागदपत्राची ही चिंता करायची नाही. आणि मग ज्यांना काही भाग घ्यायचा असेल त्या कामगार म्हणा, सामान्य वर्ग जे असतील त्यांनी काय करायचं आहे, आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हिडिओच्या हे दिलेलं आहे मोबाईल नंबर, त्याच्यावर संपर्क करून तुम्हाला व्यवस्थित प्रकारे अटल पेन्शन योजनेचं अकाउंट उघडून दिलं जाईन. ही एक सुरक्षित योजना आहे, कारण आपण बँकेमध्ये पैसे गुंतवतो, बऱ्याच बँके काय झालेल्या आहेत, डुबलेल्या आहेत. हे बऱ्याच बँकेने सामान्य वर्गाचे पैसेही बुडवलेले आहेत. त्यामुळं मग हे शासनाची योजना आहे, भारत सरकारने चालू केलेली. ह्या योजनेमध्ये तुम्ही काय करायचं आहे, पैसे गुंतवायचे आहे. तर ही योजना एक चांगली योजना शासनाने आणलेली आहे. आणि मग म्हातारपणाची जी चिंता आहे ना, पैशाची आर्थिक जी चंचल भासते ना, कमी होते ना, त्याची काय करायची आहे, चिंता सोडायची आहे. ही सर्वांसाठीच योजना आहे. 18 वर्षातील वरील सर्वच जे कोणी नोकरदार असो, कोणत्याही क्षेत्रात काम करणारे असो, कोणीही असो, त्यांच्यासाठी ही योजना शासनाने काय केलेली आहे, आणलेली आहे. आणि त्यामुळं मग सर्वांनीच याच्यामध्ये गुंतवणूक केली तरी काहीही अडचण नाही. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.